हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज बघूयात 29 मार्च 2025ला शनी बदल होतोय. तर शनी त्यांच्या मूळ त्रिकोण राशीत कुंभ राशीतून बाहेर पडेल आणि मीन राशीत प्रवेश करेल. या बदलाचा परिणाम सर्व 12ही राशींवर वेगवेगळा असेल. हे संक्रमण काही राशींसाठी शुभ असेल तर इतर राशींसाठी कठीण आहे. कोणत्या राशींना साडेसाती आहे ते बघूयात. जेव्हा शनी कोणत्याही राशीच्या 12 पहिल्या किंवा दुसऱ्या घरात राहतो तेव्हा शनीची साडेसाती असते. एकूण तो 7.5 म्हणजे 7.5 वर्ष असतो. कुंभ राशी शेवटचा टप्पा, मीन राशीला मधला टप्पा आणि मेष राशीला पहिला टप्पा सुरू होणार आहे. आणि शनीची ढय्या म्हणजे अडीचकी ही सिंह राशीला आणि धनुराशीला सुरू झाली आहे, आजपासून सुरू होणार आहे. आणि कर्क राशीला आणि वृश्चिक राशीला जी अडीचकी होती ती आज संपणार आहे. मेष रास साडेसातीचा पहिला टप्पा. करिअरमध्ये अडचणी येऊ शकतात. कौटुंबिक कलह आणि आर्थिक समस्या वाढू शकतात. पैसा अधिक खर्च होईल. आरोग्याची काळजी घ्या. शनी मीन राशीत प्रवेश केल्याने मेष राशीच्या जातकांसाठी साडेसाती सुरू होईल. हे काळ आव्हानात्मक असू शकते, त्यामुळे संयम आणि मेहनतीने कार्य करणे गरजेचे आहे. वृषभ राशीच्या जातकांसाठी हा काळ शुभफलदायी ठरू शकतो. आर्थिक स्थिती मजबूत होईल, नवीन संधी मिळतील आणि भौतिक सुखसुविधांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. उत्पन्नाची नवी साधने प्राप्त होतील. कौटुंबिक सुख मिळेल. मानसिक ताण संभवतो. मिथुन रास, नोकरी आणि व्यवसायात प्रगती होईल. घर आणि मालमत्ता खरेदी कराल. इच्छित कामे पूर्ण होतील. मोठे यश आणि आर्थिक लाभ होतील. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. कर्क रास, कर्क राशीच्या जातकांसाठी हा काळ सावधानगिरीचा आहे. आर्थिक गुंतवणूक विचारपूर्वक करावी आणि आरोग्यावर विशेष लक्ष द्यावे. संघर्ष आणि फायदा दोन्ही आहे. कार्यामध्ये विलंब होऊ शकतो, अधिक मेहनत घ्यावी लागेल. अचानक धनप्राप्ती होण्याचे योग आहेत. मानसिक ताण संभवतो. सिंह रास, शनीची ढय्या म्हणजेच अडीचकी सुरू होत असल्यामुळे संघर्ष आहे. आईच्या आरोग्याची काळजी घ्या. त्रास संभवतो. शत्रू वर्चस्व गाजवू शकतात. सावधगिरी बाळगा. कौटुंबिक कलह आणि मानसिक तणाव संभवतात.
वैवाहिक जीवन आणि भागीदारी आव्हाने येऊ शकतात. संवाद आणि समजूतदारपणाने समस्या सोडवाव्यात. कन्या रास. कन्या राशीच्या जातकांसाठी हा काळ आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. नियमित आरोग्य तपासणी आणि संतुलित आहार घ्यावा. नोकरी आणि व्यवसायात संकटे आणि अडचणी संभवतात. मानसिक तणाव आणि परिवारात्मक समस्या वाढतील. लाभ मिळण्यास उशीर होऊ शकतो. कठीण काळ आणि कामात व्यत्यय येऊ शकतात. तूळ रास. शुभ समय. तूळ रास. तूळ राशीच्या जातकांसाठी शनी मीन राशीत प्रवेश केल्याने शत्रूवर विजय मिळवण्याची संधी आहे. न्यायालयीन प्रकरणामध्ये यश मिळू शकते आणि नोकरीत प्रगती होण्याची शक्यता आहे. अचानक धनप्राप्ती होण्याची शक्यता आहे. परदेशात जाण्याची संधी मिळेल. कौटुंबिक जीवन आनंदी राहील. आर्थिक लाभ होतील. वृश्चिक रास. समाजात सन्मान आणि सफलता मिळेल. आर्थिक स्थिती सुधारेल. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सहकार्य मिळेल. नवीन योजना यशस्वी होतील. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा काळ प्रेमसंबंध आणि सर्जनशीलतेसाठी अनुकूल आहे. नवीन प्रकल्प सुरू करण्याची संधी आहे. धनु रास. धनु राशीच्या जातकांसाठी शनी मीन राशीत प्रवेश केल्याने घरगुती जीवनात काही आव्हाने येऊ शकतात. कुटुंबासोबत वेळ घालवणे आणि त्यांच्या गरजांकडे लक्ष देणे आवश्यक आहे. शनीची ढय्या म्हणजेच अडीचकी धनु राशीला सुरू होणार आहे. त्यामुळे कठीण समय असेल. मानसिक अशांती आणि तणाव वाढतील. आर्थिक नुकसान आणि कौटुंबिक समस्या निर्माण होऊ शकतात. आरोग्याकडे लक्ष द्या. मकर रास. मकर रास. साडेसाती समाप्त आणि शुभकाळाचा आरंभ. जुनी रखडलेली कामे पूर्ण होतील. नोकरी व्यवसायात प्रगती होईल आणि कौटुंबिक जीवन आनंदी राहील. शिक्षण आणि लघु प्रवासासाठी अनुकूल आहे. नवीन कौशल्य शिकण्याची संधी मिळू शकते. कुंभ रास. या जातकांसाठी आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. खर्चावर नियंत्रण ठेवावे आणि बचतीकडे लक्ष द्यावे. संघर्षपूर्ण काळ असेल, पण हळूहळू लाभ मिळू लागतील. अचानक धनप्राप्ती आणि मालमत्तेचे योग संभवतात. नवीन योजना सफल होतील. साडेसातीचा अखेरचा टप्पा, संघर्षानंतरच यश मिळेल.
मीन रास. मीन राशीच्या जातकांसाठी शनी मीन राशीत प्रवेश केल्याने साडेसातीचा दुसरा चरण सुरू राहील. हा काळ आव्हानात्मक असू शकतो, परंतु संयम, मेहनत आणि आत्मविश्वासाने परिस्थिती सुधारता येऊ शकते. राहू आणि शनीची युतीमुळे समस्या वाढू शकतात. कामांमध्ये अडचणी येतील. संयम बाळगा. कुटुंबाची आणि आरोग्याची विशेष काळजी घ्या. साडेसातीचा मध्यम टप्पा, अवघड काळ. धन्यवाद.